Hi, Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे चिल्ड्रन्स डे, चिल्ड्रन्स डे आज आणि आज आहे चिल्ड्रन्स डे. चिल्ड्रन्स डेला मंथनने माझ्याकडून काय काय गिफ्ट घेतलं तर हे मी तुम्हाला सांगते. मंथन सांगणार आहे, बाबू सांग बरं.
मी तुम्हाला दाखवतो डायरेक्ट गिफ्ट.
हम्म मंथन तुम्हाला गिफ्ट दाखवणार आहे. आणि आम्ही आज भाऊबीज पण सेलिब्रेशन करणार आहे. नाना आज खूप दिवसानंतर आला, पण म्हणजे त्याला कसं टाइम नव्हता आणि मी पण इथे नव्हती, त्याच्यामुळे थोडंसं लेट आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. तर मी हा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. छोटासाच आहे, आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आणि जेवणाला मी आज काय काय बनवणार आहे तर हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. आणि मंथनने काय काय गिफ्ट, मंथनने माझ्याकडून काय गिफ्ट घेतलं चिल्ड्रन्स डेला, आणि नाना मामाने पण त्याला आता नाना मामा बोललाय की मी येतोय, तर काय काय तर म्हणजे नाना मामाचा वेट करतोय की काय घेऊन येईल खायला, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि ना आता मंथन तुम्हाला गिफ्ट दाखवतोय की मम्माकडून काय गिफ्ट घेतलं. बाबू दाखव जरा ते.
हे मम्मीकडून बिझनेस गिफ्ट घेतले.
Business gift, business game gift. त्याच्यामध्ये काय काय आहे, लुडो पण आहे, सापशिडी आहे आणि त्याच्यानंतर हां आणि हे बिझनेस.
मेन आहे बिझनेस.
आता हे फ्रंट कॅमेऱ्यामुळे तो म्हणजे तुम्हाला असं वेगळं दिसतंय. तर हा मस्त असा गेम आहे, मंथन आता खेळणार आहे, प्लस अभ्यास पण तेवढाच करणार आहे ना बाबू?
अभ्यास आता दिला नाही सिलेबस दिला, पण मी नक्कीच करणार जेव्हा देणार तेव्हा.
हा, आणि आज तुझ्या स्कूलमध्ये काय काय दिलं होतं तुला?
आज आमच्या स्कूलमध्ये आम्ही मूवी बघितलेला, दोन मूवी बघितलेला.
हम्म
आम्ही गेम्स पण खेळला, स्पोर्ट्स पण आम्ही खेळलो.
हम्म
त्यानंतर आम्ही आम्हाला पर्क पण दिलेली.
पर्क, हम्म पर्क चॉकलेट दिलेलं.
हां, चॉकलेट दिलेली आम्हाला खायला खायला. आणि आम्ही आजचा दिवस काही पण अभ्यास नाही केला, ड्रॉइंग केला.
हम्म खूप मजा केली. आणि सकाळी टिफिनला काय घेऊन गेला होता तू?
अँड आणि मी सकाळी टिफिनला दोन वडे आणि एक पाव नेलेला. मला पाव जास्त आवडत नाही म्हणून मी एकच पाव नेलेला.
हम्म हम्म आता मम्मीच शिकतोय तो थोडं थोडं आहे ना.
हम्म.
मम्मी वडापाव खाताना फक्त वडा खाते, पाव आवडत नाही.
पाव नाही आवडत.
तर हा गेम आहे. आता मंथन थोड्या वेळात आता म्हणजे खेळेल अभ्यास थोडा आणि थोडं हे पण खेळणार. आणि मग तुमच्यासोबत मी शेअर करते भाऊबीजचा व्हिडिओ, तुला नंतर सेंड करेल ना.
हम्म.
भाव भाऊबीज होऊन आज किती दिवस झाले? भाऊबीज कधी होती? चार तारखेला.
भाऊबीज का तुळशीचं लग्न पण झाला, तुळशीचं लग्न पण झाला म्हण.
हा, तुळशीचं लग्न पण झाला आणि माझा भाव आत्ता येता भाऊबीजेत आणि मी आता ओवाळतोय.
देव दिवाळीपर्यंत चालतं, देव दिवाळीपर्यंत चालतं रे.
पण येतो बाबा आठवणी.
आम्ही लाइटिंग ठेवलेली आहे भाव येतलो म्हणून.
हो, भाव माझा येता बाय
बघा
ते देव
असा
कंदील
दिवाळीपर्यंत.
दे.
ठेवला, हे सर्व लाइटिंग ठेवली आहे.
तुम्ही याचं बघितलं ना, हो काय हो त्यांना सांगते ना, आम्ही बारशाला गेलेलो ना बाबूच्या. आता दोन पोरगी इली ना, जिम्मेदारी वाढली म्हणून तो लेट इलो. आणि सांगते हो, आणि माझं लाडको भाव आहे, कारण की आम्ही दोघं मागे पुढे अशी शाळेत होतो.
फटाके पण लावला आम्ही.
किती वर्षांनी माझ्यापेक्षा मोठा आहेस रे? चार वर्षांत ना, माझ्यापेक्षा चार वर्षांनी मोठा आहे. आणि काय गंमत भारी लहानपणीच्या आठवणी तुम्हाला सांगते मी नंतर. बरं, एकदा आलेलं व्हाळात पाणी इल्ला नाही रे राणा, आणि आता उचलून कोण घेऊन जाणार, यानं उचललं ना असा आणि घेऊन गेला पलीकडे मला. आणि ह्याचा रे आणि काय होतं माहितीये काय, आयरे गुरुजी रिटायर होणार होते, मला चांगलं आठवते.
या भरवलाच नाही तर आधी भरवा.
भरवलं भरवलं भरवला. आयरे गुरुजी रिटायर होणार होते काय, आणि ए कशाला तसा खोटं नको काढू. आयरे गुरुजी रिटायर होणार होते,
फोटो काढ, एक काढ.
आयरे गुरुजी रिटायर होणार होते काय हो, आणि सगळी सगळी गेली पुढे पुढे, सगळी गेली पुढे.
मला पाठवून ठेवले.
आणि मग मी रड पाठीमागून रडते आणि हा म्हणतो थांब तू रडा नको, मी तुका उचलून घेतोय आणि घेऊन जातोय. तेव्हा पण वाळात पाणी इल्ला. आणि एक दिवशी पकडापकडी खेळत होतो शाळेत असताना, तुला आठवते? मला आठवते ना, पंड्या पण होता, पंड्या. आणि पंड्याची संकेतना बारी होती, पंड्यावर पंड्यावर किती राज्य होता, आणि वरती चढला तो झाडावरती, पकडापकडी खेळायची होती ना, झाडावर वर चढला. आणि आता ह्याला वर कोण जाणार इथे, आणि काय केलं माहितीये का संकेत बा, एक मला हात, एक पंड्याच्या पायाला हात लावला, स्वप्नात पकडले म्हणून सांगतो. अशा आठवणी आहेत भरपूर. आणि आज भाऊबीज झाली, आमची भाऊबीज आज झालेली आहे. आणि खऱ्या अर्थान आज भाऊबीज झाली. माझा भाव इलो, म्हातारो शितारो पोतारो होऊन दे. ए फोटो काढ रे आमचा संकेत, फोटो काढ.
बस ना.
हम्म मंथनला आज ना चिल्ड्रन्स डे म्हणून मामाने काय घेऊन आलं, Rajbhog ice cream, children's day special. आज सगळं चॉकलेट, कॅडबरी, सगळं सगळं आईस्क्रीम. आजचा दिवस मंथनसाठी. आता मी मस्त असं मंथनला देणार, आम्ही पण खाणार.
आणि खायला आज कॅडबरी पण भरपूर झाल्यात आज मंथनकडे. तर मस्त असं आईस्क्रीम पण खाल्लं, जेवलो. जेवणाला मी आज काळ्या वाटाण्याची सॉरी काळ्या वाटाण्याची भाजी बनवली होती. त्यानंतर गोडी डाळ, भात, पापड आणि वडे बनवलेले. तर हे जेवलो. त्यानंतर मस्त सगळं आवरलं. नानाला पण मगाशी ओवाळून घेतलं आणि आईस्क्रीम पण खाल्लं. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि नाना आल्यानंतर ते जुन्या काही जे म्हणजे जे छोटे असतानाचे आमचे काही किस्से होते, म्हणजे काय आठवणी होत्या, त्या थोड्याशा ताज्या झाल्या. आणि थोड्या दिवसांनी का होईना पण नाना आला भाऊबीजेला, खूप बरं वाटलं मला. येतो लेट येतो पण येतो, त्यातच खूप समाधानी. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.